आज सकल ओबीसी समाज व अखिल भारतीय समता परिषद यांच्या नवीन ऑफिसचं आज इथे उद्घाटन होत आहे. आज खऱ्या अर्थाने सकल ओबीसी समाज अकोला तालुक्यातील सर्वच ज्यांनी ज्यांनी ओबीसी समाजासाठी चांगलं काम केलं ती या तालुक्याचे आदरणीय भाऊसाहेब मल्लिकदादा, आमचे ताजनेदादा, आमचे नवनाथ भाऊ, मेत्रे सर आणि कदम सर, ही सगळी जुनी मंडळी यांनी काम केलं. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज भविष्यामध्ये समाजाचे जे काही प्रश्न उपस्थित होतात, ज्या ज्या परिस्थिती जशी जशी परिस्थिती येईल, मग राज्यामध्ये जी परिस्थिती निर्माण होती ती आपल्याला शेवटी तालुक्यामध्ये असेल किंवा आपल्या गावामध्ये असेल, आपल्या समाजाबरोबर राहणं हे गरजेचं असतं आणि समाजाच्या भूमिका मांडणं गरजेचं असतं. म्हणून ह्या सगळ्या भूमिका मांडत असताना ते प्रश्न घेऊन कुठं जायचं, तर तिथं एखादा हक्काचा व्यासपीठ असावा, त्याचं ऑफिस असावा. आणि म्हणून शैक्षणिक प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील, कौटुंबिक प्रश्न असतील किंवा समाजात वादाचे प्रश्न असतील, असे अनेक प्रश्न त्याला एक चांगलं स्वरूप ते सुटण्याचं एक माध्यम म्हणजे ऑफिस असतं. आणि म्हणून आमच्या सगळे ता आमचे तालुका अध्यक्ष नवनाथ भाऊ आणि किशोर भाऊ यांनी दोन दिवसापूर्वी निर्णय घेतला. ऑफिस तसा एक दोन महिन्यापासून हा विषय सुरू होता, परंतु तात्काळ एक ऑफिस मिळालं पाहिजे, तर हे ऑफिस आपल्याला उपलब्ध करून दिलेले आपले शिवाजीराव गायकवाड यांचे चुलते योगेश दादा ना, हां, त्यांनी त्यांनी हे कार्यालय उपलब्ध करून दिलं. अजित गायकवाड साहेब यांनी ते कार्यालय उपलब्ध करून दिलं. आज पाडव्याच्या दिवशी आज त्या कार्यालयाचं उद्घाटन होतं आहे. नक्कीच भविष्यामध्ये इथून ओबीसी समाजाची एकजूट असेल, संघटना असेल, हे चांगल्या पद्धतीनं ग्रामीण भागापर्यंत नक्कीच कार्यालयाचा उपयोग करून आम्ही सगळेजण इथून कामकाज करू.
अ, आगामी ज्या निवडणुका येणार आहेत त्यासाठी काय ओबीसी समाज काय पाऊल उचलणार आहे?
आता ज्या काही निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, पाच गटांमध्ये एस टी आरक्षण जिल्हा परिषदेला एक गटाचा ओबीसी आणि बाकीची पंचायत समितीची आरक्षणं बऱ्यापैकी ही एस टी प्रवर्गात आलेली आहे. तरी पण ओबीसी समाज हा निर्णायक आहे, म्हणून ओबीसी समाजाची भूमिका ही तालुक्यामध्ये उद्या आम्ही कोणत्या पक्षाबरोबर असणार त्या पक्षाचा उमेदवार तालुक्यामध्ये निवडून येईल, एवढा ओबीसी समाजाचं म नक्कीच मतदान आहे, एवढं ऐक्य आहे. त्यासाठी आम्ही अकोला तालुक्यामध्ये ओबीसी समाजाचा एक मोठा मेळावा घेऊन आपण कोणा कोणाचं समर्थन करायचं, कोणाबरोबर जायचं, जो आमचे सगळे प्रश्न सोडवेल, समाजाला बरोबर घेऊन समाजाला मानासन्मानाने स्वाभिमानाने घेऊन चालेल, त्याबरोबर ओबीसी समाज एक निर्णय करेल. हा सर्व ओबीसी समाजाचा निर्णय होईल कोणाबरोबर जायचं, आणि तेच सगळ्या ओबीसी समाजातले घटक तंतोतंत त्याचं पालन येणाऱ्या निवडणुका जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या सगळ्या निवडणुकांमध्ये तंतोतंत पालन करेल.
एवढंच मी ह्या कार्यालयाच्या उद्घाटन निमित्त सांगतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Schott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.